ए, लगा पोरा पाय सोड लगा ए, पोरा.
नाही सोड.
ए, ए, गाबड्या.
नाही सोड.
सोड की पाय. ओ.
सागर भाऊ, मला सांगा, महाराष्ट्रात दोन उपमुख्यमंत्री होऊ शकतात, मग दोन अध्यक्ष होऊ शकत नाही सांगू संस्थेच्या का?
तुम्ही होणार, मग तुम्ही हे म्हणले होणार लागा.
बरं ऐक की, ते जाऊ दे, महत्वाचा विषय काय म्हणजे का, तू माझ्या मित्रासंग लग्न करते का ग?
लग्न?
हो.
हो, करते की.
पाहिलं, लगेच हो म्हणली, म्हणजे गावात माझा ओटा गेला का?
सरपंच ही कसला घाण वास सोडतोय.
पाच हजार.
ए, ए, सागर भाऊ, ए बाबा, ए दिलदार माणूस आहे, एक नंबर गावात माणूस आहे, माहिती आहे का?
थांब केला.
काय तरी शिरबाई मला म्हणतच होता, सरपंच तुमचा उसाला गोळा एवढा कसा काय? पण शिरबाईला कोणा माहित आहे माझ्या रानात गाव येऊन बसतय.
नाही रे, मी बोलणार नाही तुला.
नाही, नाही, मी मी बोलणार बाबा.
तू बोल नाही तर मी बोल, पण बोलतो. अयो, अरे काय पण करायची
पिली काही.
अरे बी एवढी मिळाली बायको पण मिळाली पाहिजे.
ए बिवड्यास उलट बरं होईल. मी तर संध्याकाळी मग रोज आम्ही दोघं बसणार पे.
गाणं कुठलं विचार?
कुठलं?
टिप टिप बरसा.
गाणं चुकलं असेल सरांकडनं, यांच्याकडनं टेंग टेंग गाणं पाहिजे होतं.
हे, ती काय तुझी शाळा आहे मराठी मीडियम हे?
अ मॅडम, का मोबाईल का पप्पी पिपी घेताय काय?
काय अहो सरपंच, पप्पी घेतोय, फोटो काढते.
तुला काय चीनवरून आली का काय?
असून चीन असो तिकडे जपान असो, काय पण आपल्या काय बायको मिळाली बस.
बरं, ऐक की. हा हा, ऐक की, तुझा पडतोस ना, दोन नारळ आणि दोन पेढ्याचा बॉक्स घेऊन ये का तर मला गावाला वाटावं लागतं ना पेढ.
ती तांबड्या केसाची बघायची का काळ्या केसाची बघायची?
तू माझा मित्र आहे ना, मला गावडं म्हणायचं नाही.
हे बघ, पिऊन का भांडणं करायचा मूडवर येऊ नको बरं का, तुला मी आता सांगतोय.
अयो, माझी माया आली तुला.
अहो वहिनी, तसं नाही, काय झालं माहितीये का, सकाळ धरणं मी भाकरी करायचा प्रयत्न करतो या, पण मला भाकरीच जमन आहे.
बर.
अहो मग तेवढी बोट अंगठी गिर मायऱ्या काढून.
हा, ते डुप्लिकेट आहे रे.
अरे माहिती आहे सरपंच डुप्लिकेट ते अंगठी. ऐका की, काय करा, ही पीठ घ्या आणि एक भाकरी तेवढी बनवून द्यावं.
बर. अयो, काय ग, माझा दीर आलाय ग भाकरी मागायला, आहे का नाही?
जर समजा ओरिजिनल निघाली तर तू मला दारू पाजायची आणि डुप्लिकेट निघाली तर मी तुला दारू पाजणार, चालतंय का?
तिला दोन अंगठे देणार.
हो, चालतंय.
अरे किरडीवाल्या, अरे अ, घे, खा भाकरी, खा भाकरी. हा? लाज बीज आहे का तुला?